कधी कधी असं वाटतं की किती हे सण आणि उत्सव साजरा करायचे, पण येत्या शनिवारी शाकंभरी पौर्णिमेनिमित्त इतर काहीही शक्य नसेल तर फक्त एवढा विचार करा की कोणत्या तरी निमित्ताने स्वच्छ लखलखीत केलेल्या देवी देवतांच्या मूर्ती, स्वच्छ केलेला कलश आणि त्याचसोबत धूप आणि उदबत्तीचा सुवास घरभर दरवळत असेल आणि देवी देवतांना वाहिलेल्या विविध रंगांची फुलं, तर कोणत्या तरी निमित्ताने या पद्धतीने जर पूजा केली तर देवघराकडे फक्त पाहिलं तरी मन प्रसन्न होऊन घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. येत्या शनिवारी पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा, यात भाजीपाला, फळे, धान्य देवीला अर्पण केली जातात. माता दुर्गेचीच एक रूप मानली गेलेली शाकंभरी देवी अन्न व वनस्पतीची देवी आहे. पौराणिक कथेनुसार पृथ्वीवरील दुष्काळ आणि भीषण टंचाई दूर करण्यासाठी ही देवी प्रकट झाली होती. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेलच, कारण शाकंभरी देवीची मूर्ती फोटो तर आपल्याकडे नसतंच, तर त्याचीच स्वरूप अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर या पौष पौर्णिमेला भरण पोषण करणाऱ्या या देवीची अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करून घ्यायची. आता तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊन सुद्धा पूजा करू शकता. शाकंभरी देवी विपुलतेची प्रतीक म्हणून पूजनीय आहे, सोबतच समृद्धी, कल्याण व भरण पोषण करणारी. तर तुम्ही येत्या शनिवारी म्हणजे तीन जानेवारी रोजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने श्रीसूक्त म्हणत अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करून तिला हळदी, कुंकू, अक्षता, फूल, धूप, दीप दाखवून फळ, फुलं, भाज्यांचा नैवेद्य दाखवा आणि या शाकंभरी पौर्णिमेला माताच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये कशाचीच अन्न धान्याची कमतरता पडू नये आणि घरात भरभराट राहावी म्हणून प्रार्थना करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.